नमस्कार. टीईटी परीक्षा व सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त असणारा घटक बाल मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या घटकाची तयारी आपण प्रश्नोत्तर रूपाने पाहूया. प्रश्न पहिला, दिनांक टिंबटिंब रोजीच्या टिंबटिंबव्या घटना दुरुस्तीने शिक्षणाचा समावेश मूलभूत हक्कामध्ये करण्यात आला. पर्याय पहिला सहा मार्च दोन हजार दोन शहाऐंशीवी घटना दुरुस्ती, दुसरा पर्याय बारा मार्च दोन हजार दोन पंच्याऐंशीवी घटना दुरुस्ती, तिसरा पर्याय बारा डिसेंबर दोन हजार दोन शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आणि यापैकी नाही. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सहा मार्च दोन हजार दोन शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. या प्रश्नाचं स्पष्टीकरण आहे, दोन हजार दोन मध्ये भारताच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे कलम एकवीस ए यानुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण हा मूलभूत हक्क देण्यात आला. प्रश्न दुसरा, भारतीय संसदेने बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा कधी पारित केला? पर्याय एक बारा डिसेंबर दोन हजार दोन, पर्याय दोन चार ऑगस्ट दोन हजार नऊ, पर्याय तीन एक एप्रिल दोन हजार दहा आणि पर्याय चार यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चार ऑगस्ट दोन हजार नऊ. स्पष्टीकरण, Right to Education Act R T हा कायदा संसदेत चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी पारित करण्यात आला, मात्र त्याची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार दहा पासून झाली. प्रश्न तिसरा,
खालीलपैकी कोणत्या वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार दिला आहे?
व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा दिला आहे. पर्याय एक तीन ते अठरा, पर्याय दोन सहा ते अठरा, पर्याय तीन तीन ते चौदा, पर्याय चार सहा ते चौदा. योग्य उत्तर आहे सहा ते चौदा. स्पष्टीकरण, कलम एकवीस ए नुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील सर्व मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे हे सरकारचे कर्तव्य आहे. प्रश्न चौथा, टिंबटिंबमध्ये शिक्षणाचा समावेश सामायिक सूचीत करण्यात आला. पर्याय एक एकोणीसशे ब्याऐंशी, पर्याय दोन एकोणीसशे शहाऐंशी, पर्याय तीन एकोणीसशे ऐंशी आणि पर्याय चार एकोणीसशे शहात्तर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे शहात्तर. स्पष्टीकरण, एकोणीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे शिक्षण विषयाचा समावेश केंद्र व राज्य सरकार दोघांनी लागू होणाऱ्या सामायिक यादीत करण्यात आला.
प्रश्न पाच, एकोणीसशे वीस मध्ये टिंबटिंब याने सामाजिक बुद्धिमत्ता हा शब्द प्रथम वापरला. पर्याय एक थॉर्नडाईक, पर्याय दोन लेव व्हायगोत्स्की, पर्याय तीन कोलबर्ग आणि पर्याय चार यापैकी नाही. योग्य उत्तर आहे थॉर्नडाईक. स्पष्टीकरण, एडवर्ड थॉर्नडाईक यांनी एकोणीसशे वीस मध्ये सोशल इंटेलिजन्स सामाजिक बुद्धिमत्ता हा शब्द प्रथम वापरला. त्यांनी सांगितले की इतर लोकांशी व्यवहार समजून घेण्याची आणि नीट वागण्याची क्षमता म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता होय. प्रश्न सहावा, डॅनियल गोलमनने टिंबटिंब बुद्धिमत्तेची संकल्पना मांडली. पर्याय एक सामाजिक बुद्धिमत्ता, पर्याय दोन कृत्रिम बुद्धिमत्ता, पर्याय तीन भावनिक बुद्धिमत्ता, पर्याय चार यापैकी नाही. योग्य उत्तर आहे भावनिक बुद्धिमत्ता. स्पष्टीकरण, डॅनियल गोलमन यांनी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये इमोशनल इंटेलिजन्स या संकल्पनेला प्रसिद्धी दिली. यात स्वतःच्या आणि इतरांच्या भावनांचे ओळखणे, समजणे आणि नियमन करणे यांचा समावेश आहे. सन एकोणीसशे अकरा या वर्षी केंद्रीय कायदेमंडळात सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचे विधेयक कोणी आणले होते? पर्याय एक महात्मा फुले, पर्याय दोन गोपाळकृष्ण गोखले, पर्याय तीन आगरकर आणि पर्याय चार यापैकी नाही. योग्य उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. स्पष्टीकरण, एकोणीसशे अकरा मध्ये गोपाळकृष्ण गोखले यांनी ब्रिटिश सरकारकडे कंपल्सरी प्रायमरी एज्युकेशन बिल मांडले होते. ते भारतीय शिक्षण चळवळीतील महत्त्वाचे पाऊल होते. भारताचे पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कधी निश्चित करण्यात आले? पर्याय एक एकोणीसशे अडुसष्ट, पर्याय दोन एकोणीसशे शहाऐंशी, पर्याय तीन एकोणीसशे शहात्तर, पर्याय चार एकोणीसशे अकरा. योग्य उत्तर आहे एकोणीसशे अडुसष्ट. स्पष्टीकरण, भारताचे पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या काळ कार्यकाळात एकोणीसशे अडुसष्ट मध्ये आले. हे कोठारी आयोग एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्टच्या शिफारशीवर आधारित होते. बालकांचा सक्तीचा व मोफत शिक्षण कायदा दोन हजार नऊ ची अंमलबजावणी कधी करण्यात आली? पर्याय एक एक एप्रिल दोन हजार दहा, पर्याय दोन चार ऑगस्ट दोन हजार नऊ, पर्याय तीन बारा डिसेंबर दोन हजार दोन आणि पर्याय चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक एप्रिल दोन हजार दहा. स्पष्टीकरण, Right to Education Act R T चार ऑगस्ट दोन हजार नऊ रोजी पारित झाला, मात्र एक एप्रिल दोन हजार दहा पासून संपूर्ण भारतात लागू करण्यात आला. अंमलबजावणी आणि पारित हे दोन्ही घटना वेगवेगळ्या आहेत. पियाजे The Moral Judgement of the Child आणि Howard Gardner Frames of Mind Theory of Multiple Intelligence. आता हे दोन्ही पर्याय पहिला काय आहे? दोन्ही बरोबर.
पर्याय दुसरा काय? पर्याय एक चूक, त्यानंतर पर्याय दोन चूक आणि दोन्ही चूक. तर योग्य उत्तर आहे दोन्ही बरोबर. स्पष्टीकरण, जीन पियाजे जीन पियाजे यांनी The Moral Judgment of the Child या पुस्तकात बालकांच्या नैतिक विकासाविषयी विचार मांडले. हॉवर्ड गार्डनर यांनी फ्रेम्स ऑफ माइंड या पुस्तकात मल्टिपल इंटेलिजन्स थिअरी मांडली. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षा तयारीसाठी व इयत्ता पहिली दहावीच्या अभ्यासासाठी, स्कॉलरशिप अभ्यासासाठी, नवोदय, एन एम एम एस या परीक्षांच्या अभ्यासासाठी learning with smartness dot in या वेबसाईटला नियमित भेट द्या.